भालकी उपविभागातील मेहकर पोलीस ठाण्यातील पोलिसांची कारवाई, गाई व म्हशी चोरणाऱ्या चोरांना अटक. मुद्देमालासह जप्त करून चोरांना अटक करण्यात आले आहे. बिदर पोलीस अधीक्षक यांनी मेहकर पोलिसांचे कौतुक केले. राचप्पा गडीगौंड गावच्या परिसरात काही अज्ञात चोरट्यांनी म्हैस आणि म्हशीचे वासरू चोरी केल्याची घटना घडली होती. माहितीच्या आधारे सापळा रचून अज्ञात चोरांना रंगेहाथ पकडण्यात आले व प्रकरणाच्या तपासादरम्यान श्री सुदर्शन रेड्डी, मेहकर PSI, Chandrashekhar ASI, Mahesh Hugar HC 626, Shrishailgiri CPC 1902, Shashikumar व मानतेश मेहकर स्टेशन शिबंदी वर्ग यांनी तपासादरम्यान घटना उघडकीस आली आहे. सर्व घटना यांच्या मार्गदर्शनाखाली श्री प्रदीप गुंटी, माननीय पोलीस अधीक्षक बिदर, श्री चंद्रकांत पुजारी, माननीय अतिरिक्त पोलीस अधीक्षक बिदर, श्री शिवानंद पावडशेट्टी, माननीय पोलीस उपअधीक्षक भालकी, भालकी श्री हनुमरेद्यप्पा CPI, ग्रामीण सर्कल भालकी यांची ही एक पथक तयार करण्यात आला होता. दिनांक 30 जुलै 2025 रोजी आरोपींना अटक करण्यात आली आहे आणि एक म्हैस 65,000 रुपये किंमतीची आणि 25,000 रुपये किंमतीचे वासरू जप्त करण्यात आली. तपासात असे आढळून आले आहे की या म्हशी राचप्पागौंड गावच्या बाहेरून चोरीला गेल्या होत्या. या प्रकरणाची उघडकीस करण्यात आलेल्या यशस्वी झालेल्या अधिकाऱ्यांचे आणि कर्मचाऱ्यांचे कौतुक बिदरचे माननीय पोलीस अधीक्षक श्री प्रदीप गुंटी, बिदरचे माननीय अतिरिक्त पोलीस अधीक्षक श्री चंद्रकांत पुजारी आणि भालकी उपविभागाचे माननीय पोलीस उपअधीक्षक श्री शिवानंद पावडशेट्टी यांनी केले.
ಸೊ ಇವತ್ತು ಇಂದು ದಿನಾಂಕ 30-7-2025ರಂದು ಸಾಯಂಕಾಲ 5:30 ಸುಮಾರಿಗೆ ನೀವು ಜಪ್ತಿ ಪಂಚನಾಮ ಮಾಡುತ್ತಿದ್ದು, ಈ ಪುಣ್ಯಸ್ಥಳದ ಚೆಕ್ಬಂದಿ ಪಶ್ಚಿಮಕ್ಕೆ ಈ ಕಡೆ ರೋಡು, ಮೇಕರ್ ಕಡೆ ಹೋಗುವ ರೋಡು, ಈ ಕಡೆ ಪೂರ್ವಕ್ಕೆ ಹುಣಸೂರು ಕಡೆ ಹೋಗುವಂಥ ರೋಡು, ಉತ್ತರಕ್ಕೆ ಇಲ್ಲಿ ಗೌಟಾಣ ಜಾಗ, ಇಲ್ಲಿ ದತ್ತು ಮಂದಿರ ಇರುತ್ತದೆ. ದಕ್ಷಿಣಕ್ಕೆ ಬಲವಂತರಾವ್ ಜುಂಬರ್ ಹೀರಾನಾಯಕ ಕೊಂಗ್ಳಿರವರ ಹೊಲ ಇದ್ದಿದ್ದು. ಈ ರೀತಿ ಇದು ಒಂದು ಗುಣ ಇದು ಪಂಚನಾಮ ಸ್ಥಳದ ಚೆಕ್ಬಂದಿ ಇದ್ದಿದ್ದು. ಸೊ ಈ ರೀತಿ ಇಂದು ಈ ಸಮಯದಂದು ಪಂಚನಾಮೆಯನ್ನು ಕೈಗೊಂಡು.